तर रायगड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात स्फोटकं जप्त करण्यात आलेली आहेत. माणगाव पोलिसांनी ही धडक कारवाई केली आहे. 1500 किलो जिवंत जिलेटीन आणि 70 किलो डेटोनेटर हस्तगत करण्यात आले आहेत. ख्रिसमस आणि 31च्या पार्श्वभूमीवर रायगड पोलिसांची ही मोठी कारवाई आहे. जिलेटीन आणि डेटोनेटरची बेकायदेशीर वाहतूक करणारा टेम्पो पोलिसांनी पकडला. हा टेम्पो पुण्यातून रायगडमध्ये स्फोटकं घेऊन येत होता. या प्रकरणी 3 जणांना अटक करण्यात आली आहे.
मोठा असा जो एक्सप्लोजिव्हचा साठा जो आहे तो जप्त केलेला आहे. काल जेव्हा इथले पोलीस निरीक्षक श्री राजेंद्र पाटील आणि त्यांच्या टीमला माहिती मिळाली की एक गाडी आहे आणि ती पुण्याकडून इकडे माणगावच्या दिशेने येत आहे आणि त्यामध्ये काही स्फोटक आहेत. मग त्या इथून टीम रवाना झाली आणि त्या टीमनी जी गाडी आहे तर ती पुण्याकडून येणाऱ्या त्या रोडवरती त्या गाडीला थांबवलं आणि गाडी चेक केल्यानंतर त्यांना गाडीमध्ये 4 बॉक्स इलेक्ट्रिक डिटोनेटर्स आणि 50 बॉक्स जे आहेत जिलेटिन त्या गाडीमध्ये मिळून आलं आहे.